मधून. कोल्हापुरातील सिद्धार्थनगरमधील दगडफेकी दरम्यान काही तरुणांकडून चारचाकी गाडी देखील जाळण्याचा प्रयत्न. अर्धवट जळालेली गाडी पोलिसांनी तातडीनं विझवली. कोल्हापुरातल्या siddharthnagar कमानीजवळ दोन गटात तुफान राडा. बॅनर लावण्याच्या वादातून दोन गटांची एकमेकांवर दगडफेक करत गाड्यांची तोडफोड. सर्किट बेंचपासून हाकेच्या अंतरावर राडा. कोल्हापूरच्या siddharthnagar कमानीजवळ झालेल्या दगडफेकी प्रकरणी 100 ते 150 जणांवर गुन्हा दाखल. दगडफेकीमध्ये 8 ते 10 वाहनांचं नुकसान झालं असून काही पोलीस कर्मचारी देखील दगडफेकीमध्ये जखमी झाले. नाशिकच्या जय भवानी रोड परिसरातून परप्रांतीय आणि मराठी वाद पुन्हा एकदा समोर. परप्रांतीयानं मराठीवरून अरेरावी केल्याचा आरोप. मनसे पदाधिकाऱ्यांना घटना समजताच परप्रांतीयाला चोप. उद्योगमंत्री उदय सामंतांनी घेतली शरद पवारांची भेट. अखिल भारतीय नाट्य परिषद संस्थेच्या बैठकीसंदर्भात भेट होती, यात कोणतीही राजकीय बाब नाही, सामंतांची प्रतिक्रिया. मुंबईतील मलाड मालवणीच्या टाउनशिप शाळेच्या खासगीकरणाला काँग्रेसचा विरोध. मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार varsha gaikwad आणि आमदार aslam shaikh यांच्या नेतृत्वात खासगीकरणाविरोधात काँग्रेसचं आंदोलन. मुंबई महापालिकेच्या भ्रष्टाचाराचं आणखी एक उदाहरण म्हणजे ही शाळा, खासदार varsha गायकवाडांचा आरोप. पालकांना स्थानिकांना आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं काँग्रेसचं आवाहन. मालवणीतील शाळेचं खासगीकरण करण्याचं मंत्री लोढांकडून समर्थन. 30 ते 35 महापालिका शाळा संस्थांना चालवायला दिल्यात आणि खासगी संस्थांकडे दिलेल्या शाळांचा निकाल चांगला, लोढांची माहिती. ganeshotsav आत पुन्हा ठाकरे बंधूंच्या भेटीची शक्यता. ganeshotsav आचं uddhav thackeray निमंत्रणाचं सरप्राईज, amit thackeray वक्तव्य. amit thackeray घेतली ashish shelar आंची भेट. ganeshotsav काळामध्ये शाळा कॉलेजांच्या परीक्षा पुढे ढकला या मागणीसाठी भेट झाल्याची amit thackeray प्रतिक्रिया. ashish shelar amit ठाकरेंमध्ये स्वतंत्र ही बैठक. राज ठाकरे आणि शेलार हे जुने मित्र, त्यांच्यात दुरावा कधीच नव्हता. बैठकीनंतर अमित ठाकरेंचं वक्तव्य. त्यामुळे दोन्ही नेत्यांच्या मैत्रीचा पुन्हा पॅचअप झाल्याची चर्चा. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यावरून संजय राऊतांचे केंद्राला सवाल. भारत पाक सामन्यातील सट्टेबाजीचा भाजपला फायदा होतो का? पंतप्रधान मोदींना पत्र लिहून प्रश्नांची सरबत्ती. आशिया कपमधील भारत पाकिस्तान सामन्यावरून वादंग. संजय राऊतांकडून jay shah यांचं नाव घेत निशाणा. आम्ही नारे देणारे आणि jay shah ऐटीत सामना बघणार, राऊतांची टीका. संजय राऊतांनी एवढंच सांगावं की भारत पाकिस्तान मॅचमध्ये ते कुठल्या बाजूने उभे राहणार, की बुरखा घालून पाकिस्तानच्या बाजूने उभे राहणार, नितेश राणेंचा खोचक सवाल.
जोपर्यंत मोदी शहांसारखे लोक या देशात सत्तेवर आहेत तोपर्यंत देशात निवडणुका स्वच्छ आणि स्पष्ट वातावरणात कधीच होणार नाहीत, संजय राऊतांची टीका. निवडणुका जिंकण्यासाठी कोणत्याही थराला जातील, राऊतांचा आरोप. ज्यांना निवडणुकीत पराभवाची भीती आहे ते आरोप करत असतात, ashish shelar आंचं संजय राऊतांना प्रत्युत्तर. कागद पेन घेऊन मनोज जरांगेंनी आरक्षणाबाबत सरकारला समोर चर्चेला बसायला हवं, मंत्री चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. सनदशीर मार्ग सोडून जर आंदोलन होत असेल तर सरकार कारवाई करायला बसलंच आहे, चंद्रकांत पाटलांचा इशारा. विदर्भाचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभव म्हणून ओळखला जाणारा मारबत उत्सव, काळी आणि पिवळी मारबतची मिरवणूक काढण्याची परंपरा. मारबतच्या मिरवणुकीमध्ये हजारो नागपूरकर सहभागी. मारबत निवडणुकीसोबत शहराची, समाजाची इडापिडा, रोगराई, अनिष्ट चालीरीती आणि रूढी परंपरा नाहीशा होत अशी नागपूरकरांची श्रद्धा. नागपुरात मारबत मिरवणुकीत तत्कालीन सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रश्नांना हात घालत बडगे काढण्याची परंपरा. मारबत उत्सव मिरवणुकीमध्ये ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या आयात शुल्काचा विरोध दर्शवणारा बडगा. नितेश राणेंनी ganeshotsav आनिमित्त मुंबई ते कोकणला जाणाऱ्या मोदी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. जनतेचे आभार मानण्यासाठी आणि सेवेसाठी गाड्या सोडतो, नितेश राणेंची प्रतिक्रिया. पुण्यातील मानाच्या गणपतीची तयारी सुरू. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांकडून तयारीचा आढावा. मंडप, वाहतूक आणि बंदोबस्त याचीही पाहणी. ईडीनंतर आता सीबीआयचे देखील अनिल अंबानींच्या 6 ठिकाणांवर छापे. कर्ज घोटाळा प्रकरणी ईडीनं काही दिवसांपूर्वीच टाकले होते छापे. भिवंडीतील खड्ड्यांनी घेतला तिसरा बळी, डॉक्टरांचा जागीच मृत्यू. अपघातानंतर परिसरात संतापाची लाट. अवजड वाहतूक बंद करण्याची मागणी करत नागरिकांनी केलं रास्ता रोको आंदोलन. कल्याण पश्चिमेकडील गोविंदवाडी बायपास पुलाला खड्ड्यांचं ग्रहण. पुलावर 10 ते 15 फुटांचे खड्डे, खड्ड्यांमुळे वाहन चालक त्रस्त. ganeshotsav आसाठी कोकणात निघालेल्या गणेश भक्तांची लगबग. मुंबई गोवा महामार्गावर माणगाव आणि इंदापूर परिसरात मोठी वाहतूक कोंडी. माणगाव पुणे राज्य महामार्गावर वाहनांच्या रांगा. कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीचा रस्ते अपघातात मृत्यू. रामटेकच्या कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे ते कुलगुरू होते. रामटेकवरून उत्तर प्रदेशातील मूळ गावी जाताना अपघात झाला. नाशिकमध्ये भाजप पदाधिकारी उद्धव निमसे यांच्यासह त्याच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल. किरकोळ कारणावरून नांदूर नाका परिसरात 2 तरुणांना केली होती मारहाण.
ठाण्यातील उपवन परिसरात प्राणीप्रेमी यांचं आंदोलन. दिल्लीत सर्व भटक्या कुत्र्यांना शेल्टर होममध्ये पाठवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात आंदोलन. वर्धेच्या चिंचोली इथं शेतकऱ्याची आत्महत्या. शेतकऱ्यानं कीटकनाशक औषध घेत संपवलं जीवन. शेतकऱ्यावर बँकेचे 1 लाख तर खाजगी 50,000चं कर्ज. सोलापूरमध्ये झाडाच्या फांद्या कापताना झाडावरून पडून महापालिका कर्मचाऱ्याचा मृत्यू. अतिरक्तस्रावानं झालेल्या उपचारादरम्यान मृत्यू. महापालिकेच्या उद्यान विभागात माळी म्हणून कार्यरत होते. पुण्याच्या इंदापूरमधील बाभुळ गावात अतिक्रमण हटवण्याला पारधी समाजाचा विरोध. अतिक्रमण हटवण्यासाठी पोलिसांसोबत पारधी बांधवांमध्ये राडा झाल्याचा व्हिडिओही व्हायरल. परभणीच्या बोरीमध्ये चड्डी गँगचा धुमाकूळ. 3 ते 4 लाखांचा ऐवज केला लंपास. 6 ते 7 जणांची चड्डी गँग सीसीटीव्हीमध्ये कैद. सिंधुदुर्गच्या कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांचं निलंबन. नितेश राणेंनी कणकवलीतील मटका आणि बुकीवर धाड टाकल्यानंतर कारवाई करण्यात आली. लातूरमध्ये चोरी आणि घरफोडीच्या प्रकरणातील तिघांना अटक. 15,82,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांची माहिती. लातूर महापालिकेची सिंगल यूज प्लास्टिक बंदीची मोहीम तीव्र. सलग दुसऱ्या दिवशी 2 गोदामांवर छापा. 550 किलो सिंगल यूज प्लास्टिक साठा जप्त केला. आगामी ganeshotsav आच्या आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांची धडक कारवाई. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची केली चौकशी. 27 शस्त्र जप्त केली तर 4 आरोपींना अटक. छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिका निवडणुकांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. ठाकरेंच्या शिवसेनेचे महापौर त्र्यंबक तुपे शिंदेंच्या शिवसेनेत जाणार. त्र्यंबक तुपे 37 वर्षांपासून बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंसोबत होते. 11वीच्या प्रवेशापासून 1,93,000 विद्यार्थी वंचित. उर्वरित विद्यार्थ्यांना शेवटच्या फेरीची आणखी एक संधी. 26 ते 30 ऑगस्ट दरम्यान होईल शेवटची फेरी. ओपन टू ऑल विशेष फेरीत 78,657 विद्यार्थ्यांचे प्रवेश. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या 199 महिलांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. सर्व महिलांना अपात्र ठरवून त्यांच्यावर लवकरच कारवाई होणार, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा इशारा. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मानवी आरोग्यावर कबुतरांचा परिणाम तपासण्यासाठी 13 जणांची तज्ज्ञ समिती. समितीनं पहिल्या बैठकीपासून 30 दिवसांच्या आत शासनाला आपला अहवाल सादर करणं अपेक्षित. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिगीषा नाट्य संस्थेच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त नाट्य महोत्सव, नाट्यविषयक पुस्तकांचं प्रदर्शन, अभिवाचन यासह अनेक कार्यक्रमांची रेलचेल. ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी आणि पूरसदृश परिस्थितीने सोलापुरातील 41,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. जिल्ह्यामध्ये नुकसानीचे प्रत्यक्ष पंचनामे करण्यास सुरुवात.
शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी, केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांचा शेतकऱ्यांना सल्ला. सरकार नुकसान भरपाई देऊ शकत नाही, पटेल यांचं वक्तव्य. 2 वर्षात जत तालुक्यातील दुष्काळ पूर्णतः हटलेला दिसेल, आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला विश्वास. दहीहंडी उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. नंदुरबार शहर आणि परिसरामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. पावसामुळे शेती पिकांना मोठा फायदा, तर धरणाच्या पाणी साठ्यातही वाढ. मुंबईच्या कामगार नगर येथील अंधेरीच्या सम्राटचा जल्लोषात पार पडला आगमन सोहळा. यंदा प्रभू श्रीराम यांच्या रूपातील बाप्पाची मूर्ती. मध्य प्रदेशच्या खरगोन जिल्ह्यात करही शहरामध्ये 10 वर्षाच्या मुलीवर भटक्या कुत्र्यांचा हल्ला. हल्ल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. आजूबाजूच्या माणसांनी धाव घेत मुलीला कुत्र्याच्या तावडीतून वाचवलं. हिमाचल प्रदेशच्या मंडीत परिचारिका ओसंडून वाहणाऱ्या नाल्यावरून उडी मारून जीव धोक्यात घालून कर्तव्यावर. हुरुंग गावात 2 महिन्यांच्या बाळाला लसीकरण करत आवश्यक असलेल्या कमला देवींनी जोखीम घेतली. चीनमध्ये बांधकाम सुरू असलेल्या पुलाचा एक भाग कोसळला. अपघातामध्ये 12हून अधिक लोकांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. पूल कोसळताना मोठा स्फोट झाला. एअर इंडियाचं विमान धावपट्टीवरून उड्डाण घेण्याच्या तयारीत असताना पायलटनं अचानक घेतला मागे परतण्याचा निर्णय. बोईंग 787चं हे विमान दिल्लीहून जाणार होतं अमृतसरला. एअरलाइन्सकडून अजूनही कसलंही स्पष्टीकरण नाही. आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. 365 दिवसांपैकी 382 दिवस शेतकऱ्यांना संकटाला तोंड द्यावं लागत आहे.